नमस्कार, आपण पाहत आहात A K Maharashtra live news.
धाराशिवमध्ये देखील राज ठाकरे यांना मराठा समाज बांधवांच्या आक्रोशाला, संतापाला सामोरं जावं लागलं होतं आणि आता बीडमध्ये देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. तर बीडमधील ही काही दृश्य आपण पाहतो आहोत. राज ठाकरे यांचं मनसे कार्यकर्त्यांकडून स्वागत केलं जातंय, मात्र त्याचवेळी काही मराठा समर्थक, मराठा कार्यकर्ते, मराठा समाज बांधव हे राज ठाकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी देत आहेत. तर राज ठाकरे यांच्या ताफ्यासमोर आपण पाहतोय मराठा समाज बांधव जोरदार घोषणाबाजी करताना आणि आता राज ठाकरे हे या मराठा कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी, त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी गाडीतून उतरले आहेत.